शिक्षक बँकेला मिळाल्या पहिल्या महिला चेअरमन. सौ निशा मुळीक यांची वर्णी संघाच्या चेअरमनवरील अविश्वासानंतर निवड. गत महिन्यात सातारा शिक्षक सहकारी बँकेच्या राजकारणात नाट्यमय घडामोडी होऊन शिक्षक समितीच्या चेअरमनवरील अविश्वास ठरावानंतर आता चेअरमनपदी सौ निशा राजेंद्र मुळीक यांची एकमताने निवड करण्यात आली. शिक्षक बँकेच्या शताब्दी वर्षात प्रथमच महिला चेअरमन मिळाल्या. चेअरमन किरण यादव यांच्या विरोधात अविश्वास ठराव आणला होता. तो एकमताने मंजूर झाला. त्यामुळं नवीन चेअरमन निवड निश्चित झाली होती. बँकेतील गैरकारभारामुळं सभासदांमध्ये जी चीड निर्माण झाली होती, त्याची दखल घेत संघाचे नेते बलवंत पाटील यांनी पुढाकार घेत हे एकत्रीकरण घडवून आणलं. त्याला सिद्धेश्वर पुस्तके आणि संभाजीराव थोरात यांची साथ मिळाली. आता बँकेच्या 100 वर्षाच्या इतिहासात प्रथमच महिला चेअरमन निवडल्यामुळं कारभाराला योग्य वळण लागेल. तसंच आधीच्या चेअरमननी घडवून आणलेल्या नुकसानीची प्रकरणं धसास लावून योग्य ती कारवाई होईल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. दरम्यान, या निवडीवेळी बँकेचे माजी चेअरमन संचालक राजेंद्र बोराटे, विद्यमान व्हाईस चेअरमन शहाजी खाडे, शशिकांत सोनवलकर, विजय बनसोडे, संचालक ज्ञानोबा ढापरे, संजय सपकाळ, महेंद्र जानुगडे, विजय शिर्के, नितीन राजे, नितीन काळे, सुरेश पवार, तानाजी कुंभार, विजय ढमाळ, संजीवन जगदाळे उपस्थित होते. समितीचे गटनेते सुरेश पवार यांनी या निवडीसाठी मोलाची भूमिका बजावली. ही सर्व प्रक्रिया सिद्धेश्वर पुस्तके आणि संभाजीराव थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली.